पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला चालना देण्यासाठी प्रत्येक महापालिका क्षेत्रात मूर्तिकारांना जागा आणि शाडू मोफत उपलब्ध करून देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. गणेशोत्सवाला आता केवळ दोन महिन्यांचा कालावधी राहिलाय. कुंभार समाजानं प्लास्टरपासून मूर्ती बनवायला सुरुवात केली आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून अनेक कुंभार कारागीर रासायनिक रंगांऐवजी नैसर्गिक रंगांचा वापर करतायत. पण महापालिकेनं कुंभार समाजाला पर्यायी जागा आणि आवश्यक इतकी शाडू माती उपलब्ध करून दिली तर शाडूच्या मूर्ती नक्की बनवू, अशी भूमिका Kolhapur आतील गणेश मूर्तिकार संघटनेनं मांडली आहे. पण मुळात मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार महापालिका कुंभार कारागिरांना शाडू उपलब्ध करून देणार का, हा खरा प्रश्न आहे. राज्य शासनाच्या पावसाळी अधिवेशनात आमदार अजय चौधरी यांनी गणेश मूर्तिकारांची बाजू मांडली. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला चालना देण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचं उत्तर दिलं. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्यासाठी महापालिका क्षेत्रात मूर्तिकारांना जागा आणि शाडू माती उपलब्ध करून देण्याच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत. उपलब्ध जागेनुसार प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वानुसार केवळ पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करणाऱ्या मूर्तिकारांना जागा आणि शाडू माती मोफत उपलब्ध करून द्यावी, असं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या प्रधान सचिवांना कळवलंय. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवर Kolhapur आतील मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडली. दोन वर्ष corona, त्यानंतर दोन वर्ष mahapur, यामुळं गेली चार वर्ष गणेश मूर्ती बनवणाऱ्या कुंभार समाजाचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. आता अनेक कुंभार बांधवांनी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती बनवल्या आहेत. पर्यावरणाचं नुकसान होऊ नये यासाठी रासायनिक रंग वापरणं बंद केलं असून गेली काही वर्ष नैसर्गिक रंगांचा वापर केला जातोय, असं कुंभार बांधवांचं म्हणणं आहे. पण यंदाचा गणेशोत्सव दोन महिन्यांवर येऊन ठेपलाय. इथून पुढं शाडू आणि जागा उपलब्ध होऊन गणेश मूर्ती कधी तयार करणार, असा प्रश्न कुंभार व्यावसायिकांनी उपस्थित केलाय. बापट कॅम्प परिसरात दरवर्षी पुराचं पाणी येतं, त्यामुळं मूर्ती स्थलांतरित कराव्या लागतात. त्यातून वेळ आणि पैसा खर्च होतो. त्यामुळं शासनानं मूर्ती तयार करण्यासाठी कायमस्वरूपी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष प्रमोद कुंभार आणि उपाध्यक्ष किरण माजगावकर यांनी केली.
आम्हाला नियम नियमावली येईल त्या पद्धतीनं आम्ही किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आम्हाला नियमावली येईल त्या माध्यमातून आम्ही आमची मूर्तिकार संघटना स काम करेल व त्यांना सहकार्य करेल.
पावसाळ्या अधिवेशनामध्ये जो नियम आणि अटी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेला जे पाठवलेले आहेत की आम्ही शाडूची उपलब्धता करून देऊ किंवा जागेची उपलब्धता जे व्यवसाय करणार आहेत शाडूची ते जागेची उपलब्धता करून देऊ, त्या आजपर्यंत अजून म्हणजे झालेलं नाही की ज्या शाडूची उपलब्धता त्या पद्धतीनं तेवढी मुबलक प्रमाणात उपलब्ध झालेलं नाही.
प्लास्टर ऑफ पॅरिस हे केमिकल नाही तर खाणीतून मिळणारी माती आहे, त्यामुळं त्यापासून पाण्याचं प्रदूषण होत नाही, असा दावा Kolhapur जिल्हा कुंभार समाज कृती समितीचे अध्यक्ष बबन वडणगेकर यांनी केलाय.
तसंच रासायनिक रंगांचा वापर कुंभार समाजानं बंद केलाय. त्यामुळं प्रदूषणाला आळा बसत असून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मूर्तिकार संघटना प्रयत्न करत आहेत. शाडूच्या मूर्तींना टणकपणा नसतो, त्यामुळं वाहतुकीवेळी मूर्ती मोडतोड होऊन व्यापारी आणि नागरिकांचं आर्थिक नुकसान होतं. शासनानं हे प्रश्न आणि व्यथाही समजून घ्याव्यात असं वडणगेकर यांनी सांगितलं.
की जे आम्हाला गणपती, आम्ही काय सांगतो की गणपती झाल्यानंतर आम्हाला एक असं तुम्ही कार्यशाळा घ्या किंवा कुंभारशाळा प्रोत्साहित करा की तुम्ही बाबा ह्या पद्धतीने तुम्ही केलं पाहिजे. नुसतंच काय होते, दोन दीड दोन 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 महिने गणपती राहतात आणि ही अधिसूचना येते, पर पूर्ण गणपती आम्ही तयार करून ठेवलेले असतात. आता शाडूचा गणपती करायचं म्हणलं तर दिवसाला एक ते दोन होतो, ते पण दिवसभर बसले तर, आणि प्लॅस्टरचे गणपती दिवसाला एक दहा वीस पंचवीस या कामगारच्या ह्याच्याप्रमाणे होतात आणि मागणी जास्त असल्यामुळं आणि हा आमचा उपजीविका या वर्षी ह्या गणपतीच्या उत्सवावसरी वर्षाची उपजीविका किंवा सण असू दे किंवा मैताचं काम असू दे किंवा लग्नाचं काम असू दे, आणि हा सगळं आम्ही ह्या उपजीविका ह्या गणपतीच्या कामावरच आमचे चालते.
मुळात मुख्यमंत्र्यांनी दिलेला आदेश महापालिकेपर्यंत पोचलाय का आणि त्याची अंमलबजावणी होणार का याबाबत साशंकता आहे. शिवाय गणेशोत्सव तोंडावर आलेला असतानाच अशा प्रकारचा आदेश कितपत उपयुक्त ठरणार याबाबतही शंका आहे.